सर, काल अ, प्रचार रॅली होती बेलापूर विधानसभा क्षेत्रामध्ये, सीबीडी, नेरूळ, सीवूड्स, बेलापूर, शहाबाद या अ, ठिकाणी. आम्ही पत्रकारांनी स्वतः बघितलं, तुमचं कधी न बंद राहणारं डे लाईटमधलं मनसे मध्यवर्ती कार्यालय आणि आता निवडणूक प्रचार कार्यालय महायुतीचं, तुम्ही बाहेरून पाठिंबा दिला असेल तरी मनसेने, ते काल बंद होतं एन दुपारच्या वेळेस. नक्की काय कारण होतं? कारण की पत्रकारांचा असा समज झाला की बाबा तुम्ही नाराज झाले, तुम्हाला त्यांच्या रॅलीमध्ये सामावून घेतलं नाही, यासाठी तुम्ही तुम्ही ते नाराजी नाटक खेळलेलं आहात. या संदर्भात तुमचं काय म्हणणं?
नाही, बघ, सगळ्यात महत्त्वाचं की आमचा पक्ष हा आदेशावर चालणारा पक्ष आहे आणि आदरणीय राजसाहेबांनी गुढीपाडव्याच्या मेळाव्याला बिनशर्त पाठिंबा महायुतीला जाहीर केला. याच्यानंतर कुठलीही नाराजी बिराजी नाही. पूर्ण ठाणे लोकसभेत मी थोडं मागे जाऊन आठवण म्हणून सांगतो, सगळ्यात पहिलं प्रचार कार्यालय हे आत्ता या ठिकाणी असलेलं NAVI MUMBAI मनसेचं मध्यवर्ती कार्यालय जे आहे ते नरेश म्हस्के आमचे उमेदवार महायुतीचे, त्यांचं प्रचार कार्यालय म्हणून आम्ही सुरुवात केली. पाचशे ते हजार लोक रात्री दहा वाजेपर्यंत होते. नाटासाहेबांच्या हस्ते केलं, त्यानंतर स्वतः नरेश म्हस्के सुद्धा या ठिकाणी आले होते. दोन्ही विधानसभेमध्ये ज्या भव्य रॅली झाल्या त्या दोन्ही भव्य रॅलीमध्ये NAVI MUMBAI मनसेचे जवळपास सर्व Maharashtra सैनिक आपली चार चाकी आणि दोन चाकी वाहनं घेऊन मोठ्या प्रमाणात होते. जो मेळावा झाला सानपाड्याला चंदन बँक्वेटमध्ये, तिथे मोठ्या प्रमाणात Maharashtra सैनिक होते. मी स्वतः तिथे उपस्थित होतो. काल आदरणीय राजसाहेबांच्या आदेशाने बाळा नांदगावकर साहेबांनी मुंबईमध्ये NAVI MUMBAI मनसेतल्या सर्व Maharashtra सैनिक पदाधिकारी, शाखा अध्यक्ष यांची बैठक आयोजित केली होती. मागे आपण बघताय आमची सतराची सुद्धा एकाच वेळी तयारी चालू आहे. या बिनशर्त पाठिंबा या सगळ्या याच्यामध्ये पण प्रायोरिटी सतरा तारखेला आदरणीय राजसाहेबांची सभा याची तयारी म्हणून सर्व पदाधिकारी आम्ही तिथे होतो. म्हणून पहिल्यांदा हे कार्यालय बंद होतं. जर कार्यालय बंद करायचं असतं तर आम्ही बॅनर काढला असता, आमची नाराजी असते तर आम्ही हा मंडप काढला असता. एक दिवस अगोदर हा मंडप पडला होता, ज्यावेळी ते चक्री वादळ थोडंसं आलं, परत आम्ही मंडप उभा केला आहे, बॅनर तसेच आहेत, होर्डिंग तसेच आहे. त्यामुळे जी काही अफवा पसरलेली आहे ती आज पुन्हा एकदा नरेश म्हस्के इकडे आल्यानंतर आपण पाहिलं असेल की मोठ्या संख्येने कार्यकर्ते, पदाधिकारी, Maharashtra सैनिक उपस्थित होते. त्यामुळे जे काही आपल्याला चालवायचं ते आम्ही चालू दिलं. आजच्या सगळ्या गोष्टीने कालच्या सगळ्या विषयावरती निश्चितपणे पडदा पडलाय, एवढं मात्र नक्की.
मनसेला मनसेचं NAVI MUMBAIमधून जे काही प्राबल्य आहे त्यानुसार उमेद महायुतीच्या उमेदवारांना किती मताधिक्य मिळण्याची शक्यता तुम्हाला वाटते?
नाही, मला असं वाटतंय की ठाण्याबरोबरच NAVI MUMBAI आणि मीरा भाईंदर हा विषय आपण पाहता, निश्चितपणे NAVI MUMBAIमधून सुद्धा लाख दीड लाखाच्या वरच लीड महायुतीच्या उमेदवाराला मिळेल. ठाण्यातून वेगळा असेल, मीरा भाईंदरमधून वेगळा असेल. ज्या पद्धतीने ठाण्यात आम्ही फॉर्म भरायला गेलो होतो तर मला वाटतं तो फॉर्म भरतानाच हजारो लोक होते, म्हणजे तिथेच जवळपास विजय निश्चित झाला होता. आदरणीय राजसाहेबांच्या सभेने मला वाटतं कडवट मराठीपण आणि अस्सल हिंदुत्व काय आहे हे या नाईन्टी फीट रोडवरती जी काय कळव्याला सभा झाली राजसाहेबांची, नरेश म्हस्के असतील किंवा श्रीकांत शिंदे असतील त्यांच्या संदर्भात, मला वाटतं त्याने एक मॅसेज नुसतं नरेश म्हस्के आणि हेच नाही, महायुतीच्या सगळ्या उमेदवारांच्या संदर्भात गेलेला आहे. आणि आदरणीय राजसाहेबांचा NAVI MUMBAI, मीरा भाईंदर आणि ठाण्यामध्ये जे काही Maharashtra सैनिक साहेबांच्या आदेशानुसार काम करतायत त्याचा निश्चितपणे फायदा महायुतीचे उमेदवार नरेश म्हस्के यांना होणार.
आपण बोलता की आपण काल मुंबईला गेलता, आपले पदाधिकाऱ्यांसोबत गेलता, पण आपला इथे एकही कार्यकर्ता उपस्थित नव्हता.
नाही, आम्ही सगळे शाखा अध्यक्षपर्यंत, आमचा जो इथला शाखा अध्यक्ष आहे तो मुळात हे कार्यालय बघत असतो, तो स्वतःही ह्या सगळ्या राजसाहेबांच्या तयारीच्या संदर्भात तिथे होता. त्यानंतर दोन वाजता मी स्वतः येऊन बसलो होतो, म्हणजे दोन वाजता आमची बैठक संपून मी दोन वाजता आम्ही सगळे परत आलो होतो. त्यामुळे त्या गोष्टीच्या संदर्भात मला वाटतं तो विषय संपलेला आहे. आज उमेदवारांनी येऊन तो विषय अजून जवळपास त्याच्यावरती शिक्कामोर्तब झाले की आमची कुठलीही नाराजी नव्हती. आमची नाराजी असती तर पहिल्या दिवसापासून असते. आदरणीय राजसाहेबांनी सभा घेतली नसती. आम्ही इथे मंडप टाकला, सात ठिकाणी मनसेची जी कार्यालय आहेत, एकूण पंचवीस कार्यालय आहेत, त्यातल्या सात ठिकाणी आम्ही प्रचार कार्यालय सुरू केलेली आहे. त्या त्या ठिकाणी आमचे Maharashtra सैनिक पॅम्पलेट्स वाटत आहेत, त्या त्या ठिकाणी बैठका होत आहेत. आजही हे झाल्यानंतर जुईनगरमध्ये ज्येष्ठ नागरिकांची एक बैठक संध्याकाळी सात वाजता उमेदवारांच्या उपस्थितीत आम्ही आयोजित केलेली आहे. उद्यापासून काय आम्ही पहिल्या दिवसापासून मी म्हणतो की तीन तारखेला फॉर्म भरला आणि चार तारखेला म्हणजे अठरा तासात या प्रचार कार्यालयाचं उद्घाटन झालं, ज्याला पाचशे ते हजार लोक इथे Maharashtra सैनिक उपस्थित होते.
Thank you.